दिलं थांब थांब.
तर नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत असा. आज आमचो सावंतवाडीतलो लास्टचो दिवस असा. आम्ही सगळे आज एकत्र असोच, पण सगळे संध्याकाळपर्यंत वेगवेगळे होतलो.
कट्स बघ.
भावाशी मुंबईत जातलो, भावाशी दोडामार्गाक जातलो आणि हे सगळे मुंबईत जाऊचे असत.
बघतोय ना.
आणि आता या सगळ्या टेबलवरती सगळा सामान होता. यांना चॅलेंज केलं की पंजा लावून दाखवायचा कोणी तो.
हवं हवं.
हेका हरवल्यान, ह्यो बॉडी बिल्डर असा, हेका हरवल्यान.
बॉडी बिल्डर काहीच.
प्रदीप तिकडे, प्रतीक तिकडे झोपलेलो. प्रतीकला आम्ही फोन करून सांगितलं, लपडा झाला, कारण ह्यो मोठा मोठा चॅलेंज देऊ लागलो आमका की माका कोणी तर हरवून दाखवायचा असं सांगितलं.
कटिंग बघ रे,
म्हणून मग प्रतीकला बोलावून घेतलं.
कटिंग बघ रे, कटिंग बघ.
तर आता पंजो लावतात आणि त्याच्यानंतर काहीतरी लावा, गिफ्ट बिफ्ट काहीतरी लावा.
नको असं बघूया ते काय.
म्हणजे तू तू विश्वास सोडला की काय?
गिफ्ट नको. नका, मी भियालय बघ.
थांब, हात ह्या करू का?
तो ह्या वॉर्मअप करता.
हा, हे वॉर्म वॉर्म हात बी दे.
काय होतं मला विराज येतं मरे.
ह्या बघ रे काय.
चल चला.
ओके चल.
समोर आहे वरती.
चला इथं पंजाची लागली आहे बेटिंग.
ह्यो धरू का होता?
हो, धर मग.
हम्म, चल.
काय धरतला?
ना, मी नाही धरत.
हा म्हणतो मी जिंकन आणि तो म्हणतो मी हरण.
हा.
चल स्टार्ट.
बघूया.
हम्म.
परत.
परत नको, एकदाच बस.
<laughs>
हा, चल.
आई गावातून चावूच्या गेला.
सांगून थांब ना, तू एक दुसऱ्या कोणी ते मला.
थांब थांब थांब. थांब, आम्ही सांगणार त्यांनी स्टार्ट. हा.
हा थांब थांब या.
थांब, तरी म्हणा कोणी तो.
थांब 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 रे,
थांब.
ए थांब थांब थांब
असं
थांब रे, थांब रे,
थांब
हात थांब, पहिलं पहिलं पहिलं.
थांब रे, मी मी धरतोय रे.
भिया नको, भिया नको, तुका जिंकाक देऊ देतो.
हा.
तो जो असा आजार केला तर भारी हैन लाई मरे ताक ह्या काय हे बघ, हो करू घेता.
अ, तसं करू घेता ना.
ओके, मग मी करून दाखवतो तुका.
हा मग.
मी आपलं का माका हात धरू दे मला.
थांब ए थांब ए थांब थांब. मी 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 काउंट करते. हा
ते बघ,
धरलास ना?
थांब ए थांब, बाजूक रे तू, बाजूक रो, बाजूक रो
सरळ सरळ हात, सरळ हात, सरळ हात, सरळ. हा.
थांब थांब थांब.
ए बाजूक रो.
अरे थांब थांब थांब.
पहिलं पहिलंच नाही, पहिलं जोडता.
नाही नाही नाही, बघताय, ट्राय करते बघतो.
पहिलं जोडता.
पाय टाकतात.
ओके.
थांब एक थांब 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 थांबा जरा थांब थांब रे थांब ना.
थांबा रे, थांबा रे.
तर मोहन वाजवतो तो बंद केलाय. ए तू बाजूक राव रे, तू दिसणार नाही ता.
हात करा.
अरे थांब रे, त्यांका ह्या करू काय असं करू.
नाही नाही, काहीतरी गडबड होता. हो, हात पहिलो असं करता माझो.
काय? हा.
हा, ओके.
थांब थांब एक थांब ए तू हात बाजूक राव रे, दिसा दे.
थांब थांब. पहिली जोडू नको.
पहिली खबर तुला सरळ धरला रे.
पहिली जोडला, पहिली जोडला सर. नाही नाही.
एक
तू असा कसा करताय?
अरे वाकडं म्हणजे अरे वाकडं वाकडं जाता.
अरे थांब ना, एक मिनिट जा. भियाला भियाला. हो, आता भियाला बघ. आता मी हात कसं धरतोय बघा. हो, हा ठीक आहे. हो, सरळ धर, धर, सरळ धर. हा, आता वाकडं करू नको पहिलं.
हा एक दोन थांब.
आता काय करतोय? थांब मरे, आता नको.
अरे मी काउंट तरी करतो, काउंट तरी करतो.
काय करता नको.
एक दोन.
अरे हा, थांब हा.
हा, काय आला आता?
अरे कापला.
पोझिशन बरोबर हा.
नाही नाही स्ट्रेट
हे
अरे काय झालं
नाही,
पोझिशन बरोबर हा.
यार?
मग कशी काय बोलला
सरळ कर, सरळ वर कर,
एका साईड
आणि कसं?
माझ्यासमोर कोण येऊ दे.
वर वर करू
बाहेर कोण आहे?
वर कर,
मी बिया नाही ना.
बघ मरे, बघ मरे, पोझिशन कशी होती आता.
वाकडो वाकडो. ए जरा सरळ तिकडे कर.
बरोबर आता.
ओके ओके, चला चला, चल चल चल.
हा आ ओके.
वन
अशी ना, असं हो, हात हेट
हा बस ओके.
टू
हो, हात हेट.
एक दोन तीन.
तीन.
काय आला? अरे थांब ना ना, पहिली जोडता. नाही नाही नाही.
मी काय बोललोय?
नाही नाही, मग ओढत पहिली सांग.
ए lefty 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 lefty
अरे पण मी काय बोललोय?
ए ए, आधी फ्री ठेवा रे हात, आधी फ्री ठेवा हात,
lefty.
आधी ह्या करतो तुम्ही मध्ये.
आधी फ्री ठेवा ना, आधी दाबू नको.
तू हात धर दाखवायचं, तू सोडल्यावर ओढायचं.
हा चला चला, हरकत नाही.
तो असं असं
थांब ए, थांब थांब, ए थांब थांब, ए बाजू करो, ए बाजू करो, तकडे जा रे, तकडे जा रे तू.
थांब थांब, ए तू थांब रे, थांब
थांब थांब, आता जरा
हो बघ आता. हो मी काय म्हणतात, हो हात सरळ ठेवता का बघ, हो हात माझा सरळ हा बरोबर.
असं
हा हात सोड, हात सोड, हात सोड. हे तुझा हात, ही माझी ग्रीप, ही तुझी ग्रीप. हात असं ठेव, तू पहिलो असं कशाक ठेवताय हा.
मग मग वाकडो जातलोच मरे तो, मग होतलोच ना.
हो मग होतो, मग हो नाही होतो. सरळ आहे ना हा.
थांब तर मी सरळ ठेवतो.
आता सरळ आहे हा.
थांब थांब. ओके
पहिलं हात बदल खंय गेलो होते माझं पहिलोच हात
खो
ए नाही रे, आधीच वाकडो, अरे आधीच वाकडो करता, आधीच असो तू वा- वाकडो दिसता.
आहे. आधीच आधीच हात वाकडो करतो दिसतोच बाहेर काय
धर धर.
चिटिंग मध्ये हे बघ आता तो हात.
चला. ए
थांबा थांबा.
ओढ चला या सरळ या. स्टार्ट.
हे आता उचललं ना.
अरे उचलला म्हणजे उचलला म्हणजे अरे जागा नको पाटी.
अरे आता उचललं का? अरे पण उचलून काय ओढायचं?
अरे पण जागा नाही ना पाटी,
मॅड झालंस का?
तर तसे राव, असे राव, ए असा फिरव टेबल, असा फिरव, असा फिरव जरा सारखं असा क्रॉस कर, असा कर, असा कर.
जागा नाही मरे पाटी, मग पाटी जागा ना.
उचलून का?
अरे काय उलटे करता?
तू तू एक काम करतो होय
होय.
काय बाजू रे, बाजू रे, रे उठ रे.
ए हो बघ रे,
हम्म, आता झाला तुम्ही फिर यावा, रिलॅक्स झालास.
हे नाही मी थोय सर समजला.
असं तिकडे
हे ना धुमशान घालतो.
हा हात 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 पहिलं सरळ नाही नको तर सरळ असं सरळ
आ- ला- आधी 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 फ्री, आधी फ्री, आधी फ्री राव.
हलव हलव हलव.
तिकडे तिकडे बघ.
तो लांब पडतो रे प्रतीक, खूप लांब जातलो
पण भय उठ, मग माझा हात उठतो, तू आधीच ठेवते असं म्हणा.
म्हणून क्रॉस ते म्हणतोय.
तू बहिणी आधीच हात ह्या करतोय रे म्हणून कंटाळतो तुझ्यावर खेळा. रांगेत आधी असं करतो, हात नंतर ताकद नाही परत तीच म्हटलंय.
नाही, तर पहिले पहिल्या सेकंदातच गेम असा तो.
एक काम कर, मनगटातली ताकद चेक कर. समोर समोर बरोबर समोर. हा अजिबात वाकायचा नाही हातान.
वाकायचा नाही तर नाही वाकायचो. जरा पुढे ये ना, तुम्ही किती पुढे येलोय बघ.
खंय तुका आता हात जरा हात सरळ धर मरे.
हा ओके.
हात हात इकडे सेंटरला घे.
सेंटरला केव्हाच नसता. तुझं होय असलो माझं होय असता.
हा
वाकायचा नाही.
वाकायचा नाही नाही
हा
ए
थांब थांब.
आहे काय ती गाण नाही.
तुम्ही हल हल हलवू नका.
वाकायचा नाही चल.
Easy easy easy.
हा वाकायचा नाही तर बहिणर तर स्टार्ट.
हा स्टार्ट.
ए आता आता बरोबर.
वागता न काय तो आधीच उसर होतो परत आणि वागता पूर्ण
हा काय हरलं? ए ए हरलं हरलं.
माझ्यासमोर परत परत घे, परत परत एकदा घे, एकदा घे,
हा एकदा एकदा लास्ट
अरलं आता
ए lefty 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 lefty
final final
आता शॉट काढून होतो.
lefty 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 lefty.
एकदा एकदा परत राईट
लेफ्टी नाही जमाचा. अरे दुखलो आता.
फायनल रे.
हा थोडं रेस्ट Rest rest.
आता फक्त वाका नको.
अरे दुखलो आता.
एकदा कर रे,
आता खरंच नाही जमाचा.
कर एकदा काय ना
कॉन्फिडन्स उतरला त्याचा.
नाही मी हर जरा हात फक्त भाव प्लीज माझ्या.
आता दुखलो रे माझं. आता नाही जमाचा.
लेफ्टी कर बघा, लेफ्टी तुझं खूप असतं.
लेफ्टची नाही, लेफ्टी करतच नाही, हगुरात कोणाला लावतच नाही मी.
माझं तसंच नाही अरे. जाम ताकद.
असा ना
तू खेळाय पहिली.
ए तुझा मरे,
त्याका नाही जमायचं.
नाही, माझा काय संबंध, माझा काय संबंध
तुझा मरे.
तो काय करता पहिलोच असतो धरता आडो.
मी
अरे कसं मार आणि पूर्ण जोर लावतो मी कसं
<laughs> हे झालं ना मन शांत.
पूर्ण जोर म्हणजे
असा ना तू माका वाकडोच धरताय पहिलो तर कसा धरता नाही मी सरळ धर आणि काय व्हायचा तो नंतर करूचो रे.
नंतर वाकडच करतात तसं पण.
पहिलो फर्स्ट जो प्रेशर लागतं बघ, एकदा तुझं हय गेलो ना प्रेशर प्रेशर उठला नाही ना.
डिलीट करा विलॉग.
नाही नाही, त्या अगोदर करायला पाहिजे होता शूट आपल्याला. कधी माहिती आहे हा बोलत
मग
ए नाही नाही,
होता.
अशी बोलत होतो त्या
तो म्हणालो ना, त्या
हा
मी असं काही बोललोय ना उगाच.
म्हणालो ना, कोणतो घेऊन ये माका, कोणतो घेऊन ये, कोणतो घेऊन ये, मी या
बोललेलंच
हा
बिया नाही ना.
त्याका हरवलेलं.
तो कसलो
माका म्हणजे पहिलो कसलो शॉट दिलाय औषध धरलं वाकडो आणि डेंजर मरे. हो तो काय होता
मंडळीनं पंजा विंजा लावून दमले आणि आता आम्ही चहा आणि भजी खाऊ गेलो.
तुझं म्हणजे तैसून ब्लॉग चालू आलो का?
चहा आणि भजी खाऊ गेलो, हरमळलो शाप.
दमला आता चहा भजी खाल्ल्याशिवाय माका जमाचा नाही.
हे निखिल काय खाणार तू? भजी ना?
आणि
एक प्लेट भजी द्या आणि त्या चार चहा द्या.
आणि आम्ही जावचे असो घराक आता आपापल्या. चार दिवस कसा वाटला
मज्जा येली, आम्ही खूप मजा केली. फर्स्ट डे आंबोली, त्याच्यानंतर आम्ही रात्री गोष्टी केलो. आता आम्ही घरात चाललो, पैसे कमवू आपापल्या कामधंदा.
अरे पण पैसे कमवू दिलेत ना, प्रमोशन करू दिलेत तुम्ही, पैसे घेतलेत मरे.
हो हो
ता सांगा मरे, ता सांगा मरे.
आणि असं काय पैसे कमाव म्हणजे रोजच कमायलेत मरे पैसे.
ठीक आहे, बॅग भरलं ना, बॅग भरणार पैसा.
कॅश हा
आयफोन घ्यायला जाणार थेट आयफोन.
आयफोन आयफोन पंधरा तारीखच्या आधी घेऊ.
लवकरात लवकर.
जमलं उद्या परवा करून टाकतो ऑर्डर.
भजी लक्षणात कशी दिसतात ते बघ, भजी लक्षणान बघ कशी दिसतात.
मिरची बघ.
इथली भाजी भारी लागतात हा, खाऊन बघ भजी,
काय
भजी रे आणि का मिरची बरी लागते, मिरची खाऊन बघ.
मिरची भजी खाऊन बघ, मस्त भारी. हा
कोणती
मंडळींनो बघा, चहा पिता पिता आमका शेकरू दिसलो. दुर्मिळ झालेलो प्राणी असा, बघून घ्या. हो बघा कसं दिसता, माका लय आवडता, क्यूट दिसता, एकदम भारी दिसता. या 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 नारळ खातात आपण, नारळ विरळ खातात ते पोकरून कुरतडून. या या गेलो गेलो. मादी आहे मादी. आता माका कसा विचारू नको समाजला का कसं चिटकान राहता भाऊ. ऐक.
शाबा. हा
निघाले का रे प्रथमेश?
हो निघालो.
ठीक.
गाडी गाडी चालव, फास्ट गाडी चालव.
<laughs>
हम्म. चल.
निघालो निघालो निघालो.
हे राहायचं आहे ना तुला पण.
स्वामी मम्माला विचार, राहू का विचार,
राहू का मम्मा मी?
काय सांगितलं मी?
राहू का मम्मा मी?
पण मी तुला काय सांगितलं, उत्तर काय दिलं?
अरे इकडे मजा येते सांग.
परत सांग.
इथे मजा येते हो.
हो बरं ठीक आहे, तू राहा तिकडेच. हा.
मम्मा बोलते
मी मस्त इथे गार्डनला गेलो.
गार्डन बघते बघ वहिनी. <laughs> येतो येतो म्हणून सांग, येतो.
हा.
येतो येतो आम्ही.
ठीक आहे.
Bye bye.
पत्तू काकाला पण घेऊन येऊ.
<laughs> कट झाला. चला.
कट्टी झाला. मी नाही झोपणार नाही, जागी राहणार आहे.
चला तर मंडळी आता आम्ही निघालो घरी जायला आणि हे लोक आता जाणार आहेत मुंबईला.
Yes, going to Mumbai. Niku.
Sawantwadi बघून घ्या, सावंतवाडी. अरे रे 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 रे.
इथून बघ, इथून बघा, इथून बघा, इथून बघा.
तर मंडळींनो आता आपण पोचलो घरात. कुत्रे मांजर आमची वाट बघत होते. काय काय चला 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 घरात चल. चल. काय आला काय आला टायसू टायसू काय आला? चला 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 तर भेटूया पुढच्या पुढच्या व्हिडिओत भेटूया म्हणून सांगता. चला.